ज्या ज्या वेळेला आपण त्रासदायक परिस्थितींना सामोरे जातो त्या त्या वेळेला आपल्याला नवनवीन धडे मिळतात आणि त्या धड्यांचा वापर करून आपण आपलं आयुष्य उत्तम बनवू शकतो. लक्षात ठेवा, life will test you just before it will bless you. उदाहरणच द्यायचं झालं तर आज आपल्याला आपल्या जवळच्या वाटणाऱ्या नात्याकडून एखादा त्रास होतो आणि त्या त्रासातून आपल्याला धडा मिळतो. 100% आपल्याला हा धडा मिळतो की इतर बाकीच्या नात्यांमध्ये आपल्याला कसं वावरायचं आहे आणि त्यामुळे पुन्हा आपण ती चूक करत नाही. मग ती विश्वास ठेवण्याची चूक असू देत किंवा अति जास्त एखाद्या नात्यामध्ये एफर्ट्स देण्याची चूक असू देत, आपण ती इतर ठिकाणी करत नाही आणि यामुळं आपण बाकीची सगळी नाती बॅलन्स ठेवू शकतो. मग त्यासाठी ह्या नात्याकडून मिळणारा तो जो त्रास आहे, मिळणारा तो जो धडा आहे, तो खूप गरजेचा असतो. आपल्या आयुष्यातलं दुःख आपलं आयुष्य कसं घडवतं हेच आपण आजच्या ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, जर तुम्ही पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघताय तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. दर आठवड्याच्या मंगळवारी, गुरुवारी आणि रविवारी आपल्या चॅनलवरती नवा व्हिडिओ येत असतो आणि अशाच रोजचं आयुष्य सोपं करणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवरच्या चर्चा ऐकण्यासाठी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवायची की एखाद्या त्रासामधून जोपर्यंत आपण एखादा धडा घेत नाही, तो त्रास आपल्याला कोणता धडा देण्याचा प्रयत्न करतोय तो धडा आपण जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत तो त्रास आपला पिछा सोडत नाही. माझ्या वैयक्तिक आयुष्यातलं उदाहरण द्यायचं झालं तर बऱ्याच वर्षांपासून काही कारणास्तव काही नाती उगाचच दुरावली जातात. तिथे वाद होत नाहीत पण त्या नात्यांमध्ये फूट पडते किंवा ती नाती दुरावली जातात. सतत हे घडत होतं. मग ज्यावेळेला मी या गोष्टीचा अभ्यास केला त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की ज्या ज्या नात्यांमध्ये जास्त गॉसिपिंग होत होतं, मग ते माझ्याकडून असेल किंवा समोरच्या व्यक्तीकडून असेल, जिथे जिथे जास्त गॉसिपिंग होतंय ती ती नाती दुरावली जात आहेत आणि जिथे प्रोडक्टिव्ह चर्चा होत आहे ती नाती माझ्या आयुष्यामध्ये कायम आहेत अगदी सुरुवातीपासून आजपर्यंत. मग यातून मला असं लक्षात आलं की गॉसिपिंग करायचं नाही. जेव्हा मी नात्यांमध्ये गॉसिपिंग करायचं बंद केलं किंवा समोरचा व्यक्ती गॉसिप करतोय तर मी त्याला थांबवायला सुरुवात केली, त्यावेळेला ती नाती माझ्या आयुष्यामध्ये कायम आहेत. मग असे हे जे धडे असतात ना, आयुष्य आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या प्रत्येकाचंच एक सोल पर्पज असतं आणि जोपर्यंत आपण त्याचा धडा घेत नाही, आपल्याला ते पर्पज आपलं सापडत नाही, तोपर्यंत आयुष्य आपल्याला धडे देत असतं. एकदा का आपल्याला ते पर्पज सापडलं, आपण लक्षपूर्वक सगळ्या घडणाऱ्या गोष्टींची निरीक्षण केलं की मग आपल्याला त्यातला धडा सापडतो. आणि मग आपल्याला जेव्हा आपलं पर्पज सापडतं त्यावेळेला सारखं जर त्रास होत असतात आपल्याला आयुष्याकडून जे धडे मिळत असतात ते धडे आपोआपच थांबले जातात. त्यामुळं एकदा का आपण प्रत्येक परिस्थितीमधून धडे घेत चाललो आणि घेतलेले धडे आपल्या जीवनामध्ये अप्लाय करायला लागलो की आपोआपच सेम सिच्युएशन्स क्रिएट होणार नाहीत. सतत आपल्याला असं वाटतं बघा की एकच परिस्थिती सारखी का निर्माण होतीये, सारखा हाच त्रास का मला होतोय, तर त्यामध्ये एक वॉर्निंग आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचं जीवन सांगण्याचा काहीतरी प्रयत्न करतोय की हे तुझ्यासाठी नाहीये, यातून तू बाहेर पड, तू तुझं ध्येय शोध किंवा तुझ्या सोलचं जे पर्पज आहे त्याकडे लक्ष दे. एकदा का ते आपल्या लक्षात आलं की मग आपलं जीवन सहज, छान आणि सोपं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या वेदनांना आपल्या ध्येयापासून दूर ठेवता आलं पाहिजे. हे खूप कठीण काम आहे, पण जर आपल्याला या दुःखातून स्वतःला घडवायचं असेल, या सगळ्या त्रासामधून स्वतःला घडवायचं असेल, तर आपल्याला आपले त्रास आणि आपली ध्येय वेगवेगळे ठेवता आलीच पाहिजेत. कितीही त्रासदायक परिस्थिती असली तरी देखील त्याचा परिणाम आपल्या कामावरती, आपल्या ध्येयावरती होता कामा नये. भरपूर वेळेला असं होतं की हे असं झालंय, हे असं घडतंय म्हणून मी माझ्या कामाला किंवा माझ्या ध्येयाला वेळ देऊ शकत नाहीये. पण हे जे आपण विचार करतोय, हे जे आपण कारण देतोय, हे कारण आपण थांबवलं पाहिजे आणि आपल्यालाच पुढाकार घेऊन या दोन गोष्टी बॅलन्स करणं शिकायलाच पाहिजे. कितीही वैयक्तिक आयुष्यामध्ये कितीही त्रास होऊ देत, कितीही वाद होऊ देत, कोणी आपल्याला काहीही बोलू दे, तरी देखील त्याचा परिणाम आपल्या ध्येयावरती आपल्याला करून घ्यायचा नाहीये. एखादा प्रॉब्लेम रात्री झाला असेल, ठीक आहे, रात्री तो सॉर्ट आउट जरी नाही झाला तरी देखील सकाळी उठून आवरून आपल्याला छान आपल्या ध्येयप्राप्तीसाठी जो काही आराखडा आपण तयार केलेला आहे त्याच्यावर काम करता आलं पाहिजे. भावनांचं आपल्याला नियोजन करता आलंच पाहिजे. कितीही भावनिक दृष्ट्या माझं खच्चीकरण होत असेल, कितीही मला त्रास होत असेल, तरी देखील मला उठायचं आहे आणि छान हसत माझ्या ध्येयाकडे वाटचाल करायचीच आहे. जोपर्यंत आपण हे शिकणार नाही तोपर्यंत आपल्याला या गोष्टींचा त्रास होत जाणार आहे. एकदा का आपण या दोन गोष्टी सॉर्ट करायला शिकलो की मग नक्कीच आपला ध्येयाकडे जाणारा जो प्रवास आहे तो जास्त वेगाने होईल. आणि एकदा का आपण आपल्या ध्येयाकडे संपूर्ण लक्ष केंद्रित केलं की मग ह्या ज्या गोष्टी आहेत या आता आपल्याला मोठ्या वाटतायत त्या आपल्याला नंतर लहान वाटायला लागतील. आता आपल्याला एखादी गोष्ट खूप मोठी वाटते, पण आपण तिच्याकडे दुर्लक्ष करून आपल्या कामाकडे जास्त लक्ष दिलं ना की आपोआपच ती गोष्ट आपल्याला छोटी वाटू लागते, त्याचं महत्व आपल्याला कमी वाटू लागतं. आणि मग नंतर काय होतं की अरे जाऊ दे, हे काय रोजचाच त्रास आहे हा माझा, काहीही झालं तरी मला माझं काम करायचं आहे, मला माझं ध्येय मिळवायचं आहे. जेव्हा जेव्हा आपण आपल्या ध्येयाकडे एक एक पाऊल पुढे टाकणार आहोत तेव्हा तेव्हा आपल्या आयुष्यातले बाकीचे जे त्रास आहेत, बाकीच्या ज्या वेदना आहेत त्या कमी होणार आहेत. आणि वेळ, प्रत्येक गोष्टीवरती वेळ हे औषध आहे, पण वेळ गेलं की सगळं नीट होईल म्हणून आपल्याला सगळ्या गोष्टी सोडून द्यायच्या नाहीयेत. स्वतःला आपल्याला व्यवस्थित जोडायचं आहे. जेव्हा जेव्हा आपण तुटणार आहोत तेव्हा तेव्हा आपल्याला स्वतःला जोडायचं आहे. या गोष्टींपासून आपल्याला एक पाऊल उचलून इकडे आपल्या कामाकडे यायला स्वतःला पुश करायचं आहे आणि आपल्या कामामध्ये सगळं लक्ष केंद्रित करायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे धोक्याची घंटा आपल्याला ओळखता यायला पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला धडे मिळतात, आपल्याला माहिती असतं आपल्याला काय करायचं आहे, पण तरी देखील आपण स्वतःला कंट्रोल करू शकत नाही. बघा, उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या नात्याकडून एक धडा आपल्याला मिळालेला असतो. याच्यापूर्वी आपण शिकलेलो असतो की या नात्यामध्ये आपल्याला किती त्यांच्या जवळ जायचं आहे आणि कुठपर्यंत जाऊन आपल्याला थांबायचं आहे. तरी देखील आपण ठीक आहे असू दे, त्या धड्याकडे आपण दुर्लक्ष करतो, ते आपल्याशी याआधी कसे वागलेले आहेत त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि तिथे आपण पुन्हा एकदा पूर्वीसारखे एफर्ट्स घालायला सुरुवात करतो आणि मग पुन्हा तेच होतं, आपण एफर्ट्स घालतोय पण समोरच्या व्यक्तीला त्याची व्हॅल्यू नाहीये. मग ज्या ज्या वेळेला आपल्याला एखादं नातं धडा शिकवतंय की एखादं नातं आपल्याला सांगतं की इथं फक्त 50%च एफर्ट्सची गरज आहे, इथं 70% एफर्ट्स द्यायला पाहिजेत, इथं हा 100% एफर्ट्स हे द्यायलाच पाहिजेत. किंवा एखाद्या व्यक्तीला आपण सतत म्हणतोय की मला हे दे, मला हे दे, पण तो व्यक्ती ते देऊच शकत नाही. मग ही धोक्याची जी घंटा आहे ती आपण ओळखली पाहिजे की नाही देणार आहे तो व्यक्ती. मग तिथं आपण 17 वेळा डोकं फोडून काय उपयोग होणार आहे का? त्रास आपल्यालाच होणार आहे. लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेला आपण गोष्टी स्वीकारणार नाही आहोत, गोष्टी त्यातली जी तीव्रता आहे, धोक्याची जी तीव्रता आहे ती आपण ओळखू शकणार नाही आहोत, त्या त्या वेळेला त्रास आपल्यालाच होणार आहे. परिणाम आपल्या कामावरती होणार आहे, परिणाम आपल्या तब्येतीवरती होणार आहे. एखाद्या व्यक्तीची चूक सोडून देणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्याच पद्धतीने त्या व्यक्तीला तिथं जेवढे एफर्ट्स गरजेचे आहेत तेवढेच एफर्ट्स देणं सुद्धा गरजेचं आहे. इग्नोर करणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून आपल्याला आपल्या नात्यांचं किंवा आपल्या वेदनांचं सॉर्टिंग करायचं आहे. कोणत्या व्यक्तीकडून आपल्याला कोणता त्रास होतोय, कोणत्या परिस्थितीतून आपल्याला काय त्रास होतोय, मग आता आपण तिथं आपला वेळ किती दिला पाहिजे, तिथं आपण किती समोरच्या व्यक्तीला समजावून सांगितलं पाहिजे. बऱ्याचदा आपण समोरच्या व्यक्तीला खूप समजावून सांगतो, प्रेमाने सांगतो, त्यानंतर रडून सांगतो, चिडून सांगतो, मग ओरडून सांगतो, चिडचिड करून सांगतो, पण तरी देखील समोरच्या व्यक्तीला कळतच नाहीये. मग आपण तिथं त्याला सोडलं पाहिजे, त्याला इग्नोर केलं पाहिजे आणि पुन्हा आपल्या ध्येयाकडे आपल्याला येता आलं पाहिजे. सतत आपण एखाद्या व्यक्तीकडे एकच गोष्ट मागतोय किंवा जरी आपल्याला वाईट अनुभव आलेत तरी देखील आपण तिथं जाऊन चांगलंच करण्याचा प्रयत्न करतोय, तर आपल्याला तिथून पुन्हा वाईटच अनुभव येणार आहेत, आपण तिथे जाऊन तुटणारच आहोत. आणि म्हणून कोणत्या ठिकाणी कसं वागलं पाहिजे हे तिथून आलेल्या अनुभवातून आपण शिकलंच पाहिजे. चौथी गोष्ट, आपली चूक नसतानाही आपल्याला चुकीचं ठरवलं जातं, मग त्यावेळी शांत बसता यायला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की काहीच आपली चूक नसते, पण तरी देखील समोरची व्यक्ती सांगताना असं सांगत असते की टाळी एका हाताने वाजत नाही, हे काय असं असं कसं घडू शकतं, आम्ही काहीच केलेलं नाहीये, तीच किती चुकली आहे. भलेही आपण चुकलेलो नसतो, पण तरी देखील समोरची व्यक्ती आपल्याशी संभाषण साधत नाही, पण इतर लोकांना हे सांगत असते की तिचंच चुकलेलं आहे. मग ती सतत स्टेटमेंट्स बदलून सांगत असते. एकदा सांगते असं झालं म्हणून ती चुकली, मग सांगते नाही नाही तिने तसं केलं त्यामुळे तिची चूक आहे. मग अशा वेळेला आपण शांत बसायचं. जो व्यक्ती खरा असतो तो व्यक्ती त्याची चूक माझी चूक नाहीये हे अजिबात एक्सप्लेन करत नाही. वेळ गेला की आपोआप त्याचा जो खरेपणा आहे तो आपोआप सगळ्यांच्या समोर येत असतो. त्यामुळे जो सतत सांगण्याचा प्रयत्न करतोय ना की माझी कशी चूक नाहीये आणि समोरच्याच व्यक्तीची कशी चूक आहे, त्यावेळेला तिथं शांत बसणं खूप गरजेचं असतं. हे खूप अवघड काम आहे. मी सुद्धा याच्यावर काम करत आहे. आपण सगळेच जण याच्यावर काम करूयात आणि ज्या ज्या वेळेला आपल्याला चुकीचं ठरवलं जाईल त्या त्या वेळेला शांत बसूयात, वाट बघूयात आणि आपल्या कामामधून, आपल्या व्यक्तिमत्वामधून, आपल्या विचारांमधून हे पटवून देऊयात की आपण योग्य दिशेने प्रवास करत आहोत, आपण योग्य आहोत आणि आजूबाजूचे लोक कदाचित आपल्याला कोणाला कोणाची चूक दाखवायची नाहीये, ते इंटेन्शन आपल्याला ठेवायचं नाहीये, पण त्यावेळेला त्यांची चूक होती, झाली त्यांच्याकडून चूक, आपण त्यांना समजून घेऊयात की त्यांना त्यांची चूक मान्य करायची नाहीये, नको करू देत. त्यांना कितीही आपल्याबद्दल काहीही सांगण्याचा प्रयत्न करायचा असला तरीही करू देत, आपल्याला ऍक्शन्स मधून बोलायचं आहे, एवढं लक्षात घ्यायचं आणि सतत कर्म आपलं छान व्यवस्थित करत राहायचं. आपण आपल्या बाजूने चुकायचं नाही. 6 महिने लागतील, वर्ष लागेल, 10 वर्ष लागतील, पण कधी ना कधी सर्वांसमोर हे येतच की कोण खरं होतं आणि कोण खोटं होतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपली चूक नसताना आपल्याला ब्लेम केलं जाईल त्या त्या वेळेला फक्त शांत बसायचं आणि कोण कसं आहे, कोण काय करतंय याचं निरीक्षण करायचं आणि त्या निरीक्षणातून हे लक्षात घ्यायचं की कोणाच्या किती जवळ जायचं आहे आणि कोणापासून किती लांब राहायचं आहे. पाचवी आणि महत्वाची गोष्ट, तुमच्या मदतीला कोणीही येणार नाही. तुम्हालाच तुमच्यासाठी स्टँड घ्यायचा आहे. रोजच्या जीवनामध्ये बरेचसे असे प्रसंग घडतात जिथं आपल्याला असं वाटतं की कोणीतरी यावं किंवा माझ्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीने यावं आणि माझ्यासाठी स्टँड घ्यावा, पण असं होणार नाही. ज्या ज्या वेळेला आपल्याला गरज पडेल, ज्या ज्या वेळेला आपल्याला वाटेल की माझी मदत करण्यासाठी कोणीतरी यावं आणि त्या त्या वेळेला कोण जर येत नसेल तर लक्षात घ्या की ती गोष्ट जीवनाला तुम्हाला शिकवायची आहे. त्या दुःखातून तुम्हाला तुमच्या तुम्हाला बाहेर पडायचं आहे. जेव्हा तुम्ही स्वतः फर्म डिसिजन्स घेऊन त्यातून बाहेर पडणार आहात त्यावेळेला तुम्ही स्ट्रॉंग होणार आहात. एखादं दुःख किंवा एखादी वाईट परिस्थिती जेव्हा आपल्यावरती ओढावते त्यावेळेला तिथं फर्मली आपण स्वतःला जर सांभाळू शकलो, आपण स्वतःसाठी योग्य डिसिजन्स घेऊ शकलो, तर मग तिथून पुढे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सर्व्हाइव्ह करू शकतो. हा, मदतीची इच्छा आहे, तुम्ही मदत मागा. सतत मदत मागून देखील आपल्याला जर मदत मिळत नसेल तर तिथून अपेक्षा करणं सोडून दिलं पाहिजे. ते खूप कठीण आहे. आपल्याला वाटतं की आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला मदतीसाठी धावून यावेत, आपल्या जवळच्या मंडळींनी आपली छान काळजी घ्यावी, पण तसं होणार नाहीये. जेव्हा तसं होत नसतं त्यावेळेला आपण थोडंसं त्या अपेक्षांकडे दुर्लक्ष केलं पाहिजे आणि आता या परिस्थितीमध्ये मी कशी स्ट्रॉंग राहू शकते याकडे जर आपण लक्ष दिलं तर 100% त्यामध्ये आपण छान तयार होणार आहोत, आपलं व्यक्तिमत्व घडणार आहे, आपण शिकणार आहोत. बऱ्याचशा गोष्टींना एकटी जेव्हा आपण फेस करू त्यावेळेला तिथं आपण तयार होतोय, आपलं व्यक्तिमत्व तयार होतंय, आपण छान उठावदार दिसतोय, आपल्यामध्ये डिसिजन पॉवर तयार होतीये, आपल्यामध्ये कोणत्या वेळेला काय केलं पाहिजे याचं शहाणपण निर्माण होतंय. आणि म्हणून जर आपल्या मदतीला कोणी नाहीये तर लक्षात घ्या की आपण तेवढे एकटे खंबीर आहोत. आपल्याला खंबीरपणे यातून बाहेर पडायचं आहे आणि पुढच्या अनेक वाईट परिस्थितींसाठी स्वतःला तयार करायचं आहे. एखादी दुसरी तिसरी परिस्थिती अशी तयार होईल ज्यामध्ये आपल्याला आपल्यासाठी स्टँड घेणं किंवा आपल्या एकटीला सर्व्हाइव्ह करणं खूप अवघड जाणार आहे. पण तिथून पुढे कितीही वाईट परिस्थिती जरी आपल्यावरती ओढावली तरी देखील आपल्याकडे सगळे धडे असणार आहेत आणि कोणत्या धड्याचा वापर कुठे करायचा आहे हे आपल्याला पटापट लक्षात येणार आहे आणि पटकन आपण त्या वाईट परिस्थितीमधून बाहेर पडणार आहोत. त्यासाठी आपल्याला आधी स्वतःला तयार करायचं आहे कोणाच्याही मदती शिवाय. ज्या ज्या वेळेला दुःख येणार आहे त्या त्या वेळेला आपण घडणार आहोत आणि आपण कसे घडणार आहोत हेच आपण आजच्या व्हिडिओतून पाहिलं. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप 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 धन्यवाद, खूप कृतज्ञता. लवकरच भेटते अशाच एका नवीन छान विषयासोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.